तुमच्या पण घरी चपात्या उरल्यात का? चला तर मग आपण पार्टी करूया. नमस्कार, मी डॉक्टर काजल माईणकर. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. घरामध्ये चपाती ही शिल्लक राहणे ही सर्वांच्याच घरची कहाणी आहे खरं तर. चला तर मग उरलेल्या चपातीपासून चमचमीत पदार्थ बनवूयात. उकडलेले 2 बटाटे घ्यायचे, साल काढून घ्यायचे आहे व्यवस्थित. कधी कधी अख्खा बटाटा आपण उकडतो तेव्हा तो शिजत नाही, आतमधल्या बाजूला कच्चच राहतं. त्यामुळे बटाट्याचे 2 तुकडे करून जर तुम्ही शिजायला ठेवलं तर ते व्यवस्थित शिजतात. नंतर ना छोटी जी काय खिसणी आहे त्या खिसणीने आपण तो बटाटा व्यवस्थित खिसून घेणार आहोत. इथं मी मोठी खिसणी वापरली नाहीये, कारण की मला बटाट्याचं जे काही सारण आहे ते एकदम सॉफ्ट हवं आहे, म्हणून इथे मी छोट्या खिसणीने सगळं खिसून घेतलेले आहेत बटाटे. नंतर एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलंय. तुम्हाला इथं हवं तर तुम्ही थोडंसं तूप किंवा बटर पण घालू शकता. त्याच्यामध्ये आपण हे जिरे आणि मोहरी टाकलेले आहे थोडी. जिरे मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये आपण हळद, मसाले घालणार आहोत सगळे. लाल तिखट मसाला घातलेला आहे आणि हे आमचूर घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मसाले घालतो तेव्हा गॅस हा एकदम सिम किंवा बंदच ठेवला तरी चालणार आहे. मीठ घातलेलं आहे 1 चमचा, नाही तर मसाले जळू शकतात. व्यवस्थित मिक्स झालं की मग ह्याच्यामध्ये आपण जे काही बटाट्याचा किस केलेला आहे तो बटाट्याचा किस आपण याच्यामध्ये घालायचा आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचा आहे. संपूर्ण स्मॅश केलेल्या बटाट्यांना व्यवस्थित मसाला हा सगळा असा लावून घ्यायचा आहे आणि गॅसवर साधारणतः 1 मिनिट आपण हे मिश्रण ठेवणार आहोत. सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे, मसाला पण सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे. त्याकडे हे फुलके उरलेले आहेत, साधारणतः एक 5 ते 6 फुलके उरलेले आहेत. चपाती नाही, हे तर फुलके आहेत बिना तेलाचे, किंवा त्याला मी घी पण नाही लावलेलं आहे. तर हे फुलके घ्यायचे आणि ह्याच्यावरती आपण जे काही मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पातळ असं थर आपण लावून घेणार आहोत. पूर्ण अख्ख्या फुलक्यावरती लावून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातलेली नाही, कारण की आपण ह्याचा जो पदार्थ बनवणार आहे त्याच्या वेळेस ते कोथिंबीरचे दांड्यामध्ये येऊ शकतात. आणि असा रोल करून घेतलेला आहे. रोल थोडा घट्टसर रोल करायचा आहे, छान दाबून घेतलेला आहे व्यवस्थित. अशा रोल करून आपण व्यवस्थित घट्ट हा रोल बनवून घेणार आहोत. नंतर मध्याने आपण कापून घेणार आहोत. हे व्यवस्थित तुम्ही बघू शकता लेयर्स किती छान पडले. आणि नंतर याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. असे गोलाकार आपण हे रोल्स कापून घेतलेले आहेत. बाकरवडीचे रोल्स कसे दिसतात तसे हे रोल्स दिसत आहेत. पूर्ण जे काय आपण बनवलेलं आहे मगाशी ते सगळ्या चपातींचे आपण हे रोल्स करून घेतलेले आहे. दुसरे स्टाईल बघूया. नंतर ना चपाती अशी मध्याने कापून घ्यायची आहे. एका चपातीचे असे 4 तुकडे करायचे आहेत.
खूप वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे मिश्रण लावून वेगवेगळे आकार बनवू शकता. नंतर आपण हे चारी जे काही तुकडे केलेत आपण फुलक्यांचे, त्या फुलक्यांना आपण सगळीकडनं हे मिश्रण लावून घेतलेलं आहे पातळसर. दोन्ही साईडने असं फोल्ड करून हा मी एक त्रिकोणी आकार दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. हे असं छोटे जे काही समोसे असतात त्या समोस्याच्या आकाराचे लांबट समोसा. नंतर ना तिसरी पद्धत म्हणजे पूर्ण अख्ख्या चपातीला मी हे लावून घेतलंय मिश्रण, पातळसर लेअर असं लावून घेतलेला आहे. नंतर ना चपाती आपण अर्ध्यातनं फोल्ड करून मग ती कापून घेतलेली आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. मी ह्या 3 पद्धतीनेच केलेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल घेतले शॅलो फ्राय करायला आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळे जे छोटे छोटे रोल केलेले आहेत ते रोल ठेवायचे. नंतर ना आपण जे त्रिकोणी आकाराचे चपातीचे रोल बनवलेले आहेत ते सुद्धा आपण मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एक बाजू साधारणतः 1 मिनिट लागेल शॅलो फ्राय करायला. नंतर ना व्यवस्थित दुसरी बाजू पण आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. चांगलं खरपूस शॅलो फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी दिसतायत, या तर अगदी चितळ्यांच्या बाकरवडीसारखे दिसतायत. नंतर ना आपण थोडं आणखीन पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि उरलेला हा चपातीचा नाश्ता आपण फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय दोन्ही साईडनी व्यवस्थित तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे गरम गरम असं हिरव्या चटणी बरोबर आपण सर्व करायचं आहे. कधी कधी मुलांना चपाती खायचा जेव्हा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही हे असं बनवून नक्कीच मुलांना खाऊ घाला. आणि जर मुलांना हे आवडलं तर मला कमेंट करून सांगा की हे कसं छान बनलेलं होतं. एकदम पार्टी आयटम आहे, मुलं आणि आवडीने सुद्धा खातील हा, आणि घरामध्ये चपाती शिल्लक पण राहणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.